रामकृष्ण हरी. हे बघा मैत्रिणींनो, संगीताच्या घरात तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. कारण की मी आज किचनमध्ये नाही, मी इकडं हॉलमध्ये आहे. चला मग आज काय करायचं आहे? तुम्ही म्हणसान आता ही काय ओतती. मी हा इंद्रायणी तांदळाचा कट्टा आहे बघा, आणि हा मी संपूर्ण खाली ओतून घेते. आता तुम्ही म्हणसान की भरलेला कट्टा का ओतलाय खाली, आणि अगदी घरचं तांदूळ आहे प्युअर इंद्रायणी. मग आता ते आपल्याला मी खाली का ओतलं आहे, आपल्याला ते कसं ठेवायचं आहे की ते तांदूळ जसून तसं राहिलं पाहिजे, त्याचा वास बीस सगळं अगदी त्याला म्हणतात ना किडी आळी वगैरे असं काहीही लागणार नाही आहे. हे बघा इथं मी घेतला आहे लिंबाचा पाला, आणि आता हा लिंबाचा पाला पूर्ण आपल्याला त्याच्यात खुडून टाकायचा आहे. आणि लिंबाचा पाला कसा आहे, एक कडवटपणा असतो त्या पाल्यात म्हणतात ना, आणि खूप आयुर्वेदिक असतो, अगदी तो पाला खातातसुद्धा. आणि आपल्याला ह्या तांदळात का टाकायचा, कारण की आपल्याला हे तांदूळ 6 महिने जाऊ किंवा वर्षभर जाऊ ते टिकून राहण्यासाठी त्याच्यात टाकायचं आहे बघा. अगदी सुंदर टिप्स आहे ही, आणि अशी जर तुम्ही टिप्स केलं तर अगदी तुमचं तांदूळ वर्ष काय अगदी 2 वर्ष बी टिकू शकतं. अगदी ताजा ताजा पाला आणलेला आहे. आणि आता कसं आहे, पावसाळा आहे आणि पावसाळ्यामुळं पाला खूप वल्ला असतो, त्याच्यामुळं मी तो आदल्या दिवशी आणला आणि इथं बाहेरच ठेवला होता. त्याच्यातलं पूर्ण पाणी निघून गेलं आहे आणि पाला पूर्ण आपला कोरडा झाला आहे बघा. आणि आता तो पूर्ण पाला संपूर्ण मी त्याच्या तांदळात टाकणार आहे. आणि हा लिंबाचा पाला म्हणजे खूप आयुर्वेदिक पाला आहे हा, म्हणतात ना आपल्या तांदळातला अगदी म्हणतात ते आपल्या तांदळाचा वास बी गेला नाही पाहिजे आणि तांदूळ बी खराब नाही झालं पाहिजे, त्याच्यामुळं आपल्याला हे करायचं आहे. आणि मैत्रिणींनो अशी टिप्स हे असं केलं की तुमचं तांदूळ नक्कीच वर्ष म्हणा 2 महिने म्हणा राहू शकतं. आता इथं मी 1 किलो मिठाचा पुडा घेतला आणि खडे मीठ आहे हा, हे खडे मीठ आपल्याला त्याच्यात टाकायचे बघा. आता हे पूर्ण पुडा मी त्याच्यात टाकून देणार आहे, कारण की गावच्या ठिकाणी आहे ना असंच म्हणजे धान्य कोणतं बी असू दे, ज्वारी असू दे, बाजरी असू दे, हे तांदूळ असू दे, अगदी व्यवस्थित असं व्यवस्थित ठेवायचं की ते आपलं वर्षभर, वर्ष 2 वर्ष टिकलं पाहिजे, की त्याला अजिबात आळी नाही लागली पाहिजे, असं करायचं. आता माझ्या घरात धान्य बी भरपूर आहे, अगदी त्याची थप्पी लागलेली आहे बघा. पण मी ते धान्यसुद्धा 2-2 वेळा तापून त्याच्यात पावडर मिक्स करून धान्याची, ते धान्य अगदी एक किडासुद्धा सापडणार नाही का सोंड सापडणार नाही, अगदी दळण करायलासुद्धा नाही लागत बघा. असं मी ते धान्य व्यवस्थित ठेवलं आहे. असं घ्यायचं आणि गिरणीत न्यायचं, एवढं स्वच्छ. आणि म्हणतात ना लोक, शाळूला खूप बाई भुंगा लागतो, सोंडे लागतात, पण आपण जर व्यवस्थित ठेवलं की एक शेवटपर्यंत एक सोंडा बी नाही होत. 6 महिने झाले किंवा 3 महिने झाले, 6 महिन्यातून एकदा तरी आपले दाणे राहिलेले ते तापवायचे, कडक ऊन द्यायचं त्याला, म्हणजे अजिबात दाण्यांमध्ये किडे वगैरे होत नाही. मस्तपैकी उधळून वगैरे ते धान्य ठेवायचं आपलं. आणि हो का, हे तांदूळ बी मग आपल्याला अशा पद्धतीने आता मी पूर्ण हे तांदूळ मिक्स करून घेतले खालवर आणि आता आपण ते भरून घेणार आहे. आणि भरून घेऊन बी आपल्याला जेवढं लागतं तेवढं आपण साईडला ठेवायचं, बाकीची गोण अशी एकदम पॅक करून ठेवायची. आणि ते अशी ठेवायची म्हणजे त्याच्या खाली बी आपल्याला काहीतरी पाट बीट ठेवायचा आणि मग ती गोण आपल्याला त्याच्यावर ठेवायची बघा. आता मी इथं भरून घेते, कारण की असं सारून बी काय सगळं एकदम जाणार नाही आहे, आपल्याला हे घमेल्याने भरायला लागणार आहे. आणि खायला चविष्ट म्हणलं तर इंद्रायणी तांदूळच, त्याची चव अगदी अप्रतिम. आणि हे तांदूळ म्हणजे कसं आहे, जास्त करून भातासंग ते दूध भात एवढा सुंदर लागतो बघा. आणि ह्या इंद्रायणी तांदळाचा अगदी शिजवला की अगदी तुपाट वास सुटतो, असं आहे प्युअर इंद्रायणी तांदूळ आहे. त्याच्यामुळं आपण प्रत्येक धान्याची अशी काळजी घ्यायची आणि अशा पद्धतीने आपल्याला हे धान्य व्यवस्थित ठेवायचे. आता इथं माझा नातू बी आला आहे बघा मला मदत करू लागायला. आता तो बी भरू लागणार, माझ्याकडे चॉकलेटी देतो आहे आणि मला म्हणतो तू तू ठेव, ह्या तुला राहू दे, पण हा मला नाही ठेवणार. हा मी आता ठेवल्यात, पण त्या 5 मिनटात तिथून गायब होणार आहे बघा. आता तो मला भरू लागतोय. अगदी कोणतं बी काम असलं की त्याची मोठी तयारी असते पुढं पुढं करण्याची, पण तो संपूर्ण मला हे भरून लागणार. तुम्ही बघा आता तो कसा भरू लागतोय. आता तो आतमध्ये गेलाय, मग काय आणतो काय माहिती. आता मी इथं बराच कट्टा भरलेला आहे, तो आता मी उचलणार आहे बघा. आणि मग आपण हो का आला घमेला घेऊन आला आहे का. आता तो घमेल्याने भरून वाचणार.
आपण काही केलं की त्याची लगेच सुरुवात होते की मी बी करू लागणार. आणि तो पूर्ण आता एवढं होस तोपर्यंत ना तो तिथून उठणार नाही. आपण किती बी हुसाकलं तरी तो तिथंच थांबणार. पण त्याची तयारी बघा कशी भरण्याची. पण कसं आहे ना, मुलं घरात असले की खूप माणसाला करमतं, अगदी रमून जातं. आता तो रात्रीपासनं नाही आहे, तो त्याच्या मामाकडं गेला आहे, पण आम्हाला काय करमत नाही आहे की त्याची बडबड आणि तो घरात असला की घर भरल्यासारखं असतं आणि मुलं घरात नसली की घर पूर्ण रिकामं दिसतं. असल्यावर बी माणसाला वाटतं काय याची बडबड बडबड चालली, पण नसल्यावर बी करमत नाही. आता नंतर तोच भरणार आहे काही तांदूळ. आणि आत्ता बी भरतं बघा, लगेच माझ्या हातातून घमेलं घेणार आणि याची भरायची सुरुवात. पण त्याच्या एवढीशा हाताने काही ते लवकर भरणार आहे का? पण तो काय उठणार नाही आहे. अगदी ते तांदूळ सांडलं तरी चालेल साईडला. अशा पद्धतीने मैत्रिणींनो असं हे तांदूळ ठेवीत जा. अगदी वर्ष 6 महिने टिकणारं तांदूळ आहे आणि अगदी आळई बिळई काहीच लागत नाही आहे. आता शहरामध्ये कसं ठेवतात ते माहीत नाही, पण गावाकडे असंच ठेवतो आम्ही. म्हणजे याच्यात कोणती अशी पावडर वगैरे म्हणतात ना धान्याची, ती आम्ही घालीत नाही आहे. ह्या असा घरगुती म्हणतात ना झाडाचाच लिंबाचा पाला आणायचा आणि तो खूप आयुर्वेदिक असतो आणि मीठ, याच्यापासूनच आपलं धान्य एकदम व्यवस्थित राहतं बघा. आता हे साईडला तांदूळ सांडलेलं आहे, मी ते पूर्ण गोळा करून घेणार आहे बघा. आता बघा याची वतायची तयारी, आता मी धरणार आहे आणि तो वतणार. पण सगळं वस्तूवर काय उठणार नाही आहे तो. अगदी 50 किलो हे तांदूळ आहे आणि मावळातून मागवलेले तांदूळ आहे आणि खास प्युअर इंद्रायणी म्हणलं की मावळ गाठवायला लागतं, कारण की आपल्याला इथं भेटूच शकत नाही आहे ना.
बघा कसा हसतोय. त्याच्या हसतोय तो, पण इकडं दुसऱ्यांनाच हसाय येते त्याच्याकडं बघून. किती गोड हसतोय. हे बघा, आता आपले संपूर्ण तांदूळ झाले भरून, अगदी पुसून व्यवस्थित भरले बघा. आणि आता आपण ते बांधून घेऊया. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक करा, सबस्क्राईब करा, कोणी नवीन असेल त्यांनी बी करा. आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की लिहून पाठवा की हे बरोबर आहे का चूक आहे, आणि तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला ते बी मला सांगा. हे बघा, असं पूर्ण मी हे पॅक बांधून घेतलेलं आहे. चला मग उद्या भेटूया असा छान व्हिडिओ घेऊन. बाय.